13 जानेवारी रोजी मकर संक्रांतीचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा सिद्धेवाडी व जाधव नागणे वस्ती यांच्या संयुक्त विद्यमाने बाल आनंद बाजारचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेच्या प्रांगणात करण्यात आले होते. या बाल आनंद बाजारचे उद्घाटन सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन सिद्धेवाडी गावच्या सरपंच सौ रोहिणी जाधव यांच्या हस्ते व सिद्धेवाडी केंद्राचे केंद्र प्रमुख, दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच पालक यांच्या उपस्थितीत करण्यात आले होते. उद्घाटन झाल्यानंतर सरपंचांनी या उपक्रमाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. संक्रांतीसाठी लागणारे साहित्य तसेच ताजा भाजीपाला, ताजी फळे, गजरे, स्टेशनरी, बांगड्या इत्यादी साहित्य तसेच खाऊ गल्लीमध्ये भेळ, पाणीपुरी, वडापाव, चहा, इडली, मसाला पापड, ताजी बासुंदी, केक, लस्सी, कडक भाकरी, धपाटे, लिंबू सरबत इत्यादी पदार्थ विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आले होते. यातून विद्यार्थ्यांनी हजारो रुपयांची आर्थिक उलाढाल केली. तसेच बाजारात महिलांनी संक्रांतीचे वाण खरेदीसाठी ही मोठी गर्दी केल्याचे दिसून आले. तसेच या बाजारात खरेदीसाठी सिद्धेवाडी, चिचुंबे, एकलासपूर, शिरगाव तसेच वाडी वस्तीवरील लोकांनी मोठी गर्दी केल्याचे दिसून आले. या बाजारात उपस्थित लोकांनी खाऊ गल्लीचा मन मुराद आस्वाद घेऊन विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. या बाजारात उपस्थित लोकांचे आभार जिल्हा परिषद शाळा जाधव नागणे वस्तीचे मुख्याध्यापक श्री MB Jadhav गुरुजी यांनी मानले. तसेच सर्व उपस्थित लोकांचे आपल्या शरीरासाठी असणारे आहाराचे महत्त्व डॉक्टर विठ्ठल जाधव यांनी पटवून दिले.